एसटी कामगार सहकारी बँकेत भ्रष्टाचार केल्याच्या आरोपावरून गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात आंदोलन. सदावर्ते पतीपत्नीने बँकेचे कोट्यावधी रुपये लाटले. सदावर्ते पतीपत्नीला तात्काळ अटक करा. एसटी कामगार संघटनेचे गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री पाटील यांच्या विरोधात आंदोलन सुरू. गुणरत्न सदावर्ते यांना अटक करण्यात यावे, कामगार संघटनेची मागणी. पुण्यातील सहकार आयुक्त कार्यालयाबाहेर एसटी कामगार संघटनेचं आंदोलन. एसटी कामगार सहकारी बँकेत गुणरत्न सदावर्ते यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप. संदीप शिंदे एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष. आशिया खंडात एक नंबर असलेल्या बँकेचं वाटोळं करणारे सदावर्ते आणि त्यांच्या पत्नीला अटक करण्याची मागणी करत आहोत. संचालक मंडळाने बेहिशोबी कर्ज प्रकरण केलेलं आहे, त्यांना अटक करा. 8 महिने झालेत, आमच्या मुलांचं शिक्षण, लग्न याला कर्ज मिळत नाही. 150 कर्मचाऱ्यांची भरती करून लाखो रुपये मलिदा लाटलेला आहे, त्याची चौकशी करून अटक करण्याची मागणी. बँक आमच्या हक्काची आहे, सदावर्ताच्या पूज्य वडिलांची नाही. सहकार आयुक्तांनी त्यांचं संचालकपद रद्द केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी हस्तक्षेप करू नये. बँकेचे डेटा सेंटर करण्याचं काम सदावर्तेने एका कंपनीला दिलेलं असून त्या कंपनीमध्ये सदावर्तेचा काय सहभाग आहे याची सुद्धा चौकशी करण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.
आज महाराष्ट्र राज्यातल्या रोल का आज महाराष्ट्र राज्यातल्या एसटी महामंडळातल्या सर्वच प्रमुख युनियनचे पदाधिकारी या पुण्यामध्ये सेंट्रल बिल्डिंगला सहकार आयुक्तांच्या कार्यालयावरती आज आक्रोश आंदोलन करत आहेत. या आक्रोश आंदोलनाचं प्रमुख कारण की आशिया खंडामध्ये नंबर 1 ची बँक असणारी एसटी कामगारांची बँक, त्या बँकेचं वाटोळ करण्याचं काम मिस्टर अँड मिसेस सदावर्तेंनी केलेलं आहे आणि त्यांना तातडीने अटक व्हावं याच्या मागणीसाठी आजचा मोर्चा काढलेला आहे. जेव्हापासून त्यांनी बँक ताब्यामध्ये घेतली, 6.5% व्याज दरानं कर्ज देतो असं खोटं आश्वासन देऊन आपली बँक ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी बँकेचं लिटरली वाटोळ केलेलं आहे. 600 कोटी रुपयाच्या ठेवी लोकांनी त्यांच्यावरती विश्वास नसल्याने विड्रॉल करून घेतलेले आहेत. मिस्टर अँड मिसेस सदावर्तेंचं जे संचालक पद होतं ते सहकार आयुक्तांनी रद्द केल्यानंतरही त्यांचा बँकेमध्ये वाढता हस्तक्षेप आहे. 150 लोकांची बेकायदेशीर भरती करून लाखो रुपयाचा मलिदा सदावर्ते पॅनलच्या संचालक मंडळाने लाटलेला आहे. त्यांना ताबडतोब अटक केली पाहिजे अशी मागणी आज या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीने करण्यात येणार आहे. दुसरी बाब, या संचालक मंडळाने अशा प्रकारचा जो भ्रष्टाचार केलेला आहे की एसटी बँकेमध्ये जे डेटा सेंटर तयार होते, तब्बल खरं तर त्याची शासकीय किंमत 19 कोटी असताना 34 कोटी रुपयाला ते डेटा सेंटर दिलेलं आहे आणि काम 1 टक्काही पूर्ण न होता त्याला तब्बल 21 कोटी रुपये देण्याचं काम सदावर्तेंनी केलेलं आहे. त्यातले ब्लॅकचे पैसे सदावर्तेंच्या क्रिस्टल टावरला किती गेले याचा सर्व पोलखोल एसटी महामंडळातल्या सर्व संघटना या ठिकाणी करणार आहेत. त्यांच्या संचालकांनी उचलीच्या नावाखाली आझाद मैदानावरच्या त्या मेळाव्याच्या नावाखाली लाखो रुपयाची ठेव घेतलेली आहे. ही बँक एसटी कर्मचाऱ्यांच्या घामाची आहे, सदावर्तेंच्या पूज्य पिताश्रींची नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनी केवळ कॅमेरा दिसला की धडाधडा नाचण्यापेक्षा आज एसटी कामगारांना उत्तर देण्याची त्यांची वेळ आहे. सदावर्तेंच्या मध्ये हिंमत असेल तर आमच्या एसटी कामगारांचा या कृती समितीचा सामना त्यांनी केला पाहिजे. पण आयुक्तांकडे जाऊन आम्ही कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी त्यांना अटकेचं त्यांनी कारवाई केली पाहिजे. संचालक मंडळाने बेकायदेशीर ज्या उचली घेतलेल्या आहेत त्यामध्ये त्यांना अटक झाली पाहिजे. गेली 8 महिने झालं आमच्या एसटी बँकेचं कर्ज मिळत नाहीये. मुला मुलींची लग्न आहेत, दवाखान्यामध्ये पेशंट ऍडमिट आहेत, आम्हाला कर्ज मिळत नाही. ओडीमध्ये 100 त्यांनी अटी टाकून ठेवलेल्या आहेत. आणि या सर्व बाबींमध्ये आज तातडीनं माननीय सहकार आयुक्तांनी कारवाई केली पाहिजे. आम्ही आरबीआयच्या सीजीएम साहेबांना सुद्धा नोटीस दिलेली आहे. बँकेचे अध्यक्ष आमच्या एसटी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक कुशेकर साहेबांना नोटिफिकेशन काढलेलं आहे, नोटीस दिलेली आहे. तेव्हा आज राज्यातल्या सगळ्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आले आहेत. जर कारवाई झाली नाही तर संपूर्ण राज्यामध्ये हा वणवा पेटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं मी आज या ठिकाणी सहकार आयुक्तांना आणि मिस्टर अँड मिसेस सदावर्ते आणि त्यांच्या चोर असणाऱ्या संचालक मंडळांना देतोय.
Bureau report, SBN Marathi, Pune.